आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
अनंत फाउंडेशनच्या वतीने दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त अनाथ व बेघर आणि अंध मुला मुलींना पावभाजी वाटप करण्यात आले. यासाठी अन्नदाता श्री राहुलजी पगारे यांनी योगदान दिले. तसेच अनंत फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष सुंदर डांगे यांनी श्री राहुलजी पगारे यांना संस्थेचे प्रमाणपत्र देऊन त्यांचे स्वागत केले आणि त्यांच्यासोबत किरण गुप्ता व जाधवताई यांनाही प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच अनंत फाउंडेशनचे संस्थापक नितीन घोक्षे व माननीय नगरसेविका संघजा मेश्राम मॅडम व सर्व पदाधिकारी यांचे भटके विमुक्त सामाजिक संस्थांच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आले. या प्रसंगी संस्थापक नितीन अनंत घोक्षे, अध्यक्ष अनिकेत घोक्षे, उपाध्यक्ष प्रभा सोनावणे, सचिव संघजा मेश्राम, सहसचिव प्रभा पवार, खजिनदार राजेश गायकवाड, सभासद किशोर खरात, सोनू मराठू, आंबिया शेख, कविता भालेराव, लता पवार, रेणू खिलनानी, क्रांती घाडगावकर, सुदिना काळकुंबे, जयवंत जाधव, सुनील पवार, प्रसाद जोशी, बाळू उघडे, प्रमुख पाहुणे राहुल पगारे, सुंदर डांगे, राजेंद्र दाभाडे, रीना जाधव, तारा पगारे, आशा दाभाडे, किरण गुप्ता असे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. युवा धर्म न्यूजसाठी प्रतिनिधी अशरफ शेख, बदलापूर.